तर दगड पलटला ना कुळ- अरे मोठी आहे, मोठी आहे, सोडू नको. ही बघ, ही बघ, चापटवलं. एक हा एकच डेंगो हा.
एकच डेंगे.
आरामात पकड, मस्त सायचा. ते डेंगे नको पकडू, डेंगरे नको पकडू, नाही तर पाळा तसे चावा आता. आरामात पकड. मंडळीनं बघा इकडे सगळी कौला वाऱ्यान व- उलटवून टाकला ना, पटापट लावते. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो शुभ सकाळ. सकाळचे साडेआठ झालेत मित्रांनो आणि सड्यावर आहे. सड्यावरती आमचं घर आहे इकडं पाठीमागे. त्याची कौला पडलेली होती, अं, म्हणजे आता वारो बिरो इलो होतो ना, त्याच्यामुळे कौला पडली होती, तर ती लावू गेलं आहे. तर मी आहोन इकडे पारस हा, ए, पारस, तर पारस हा तिकडे. तर आम्ही दोघे इलो. तर मित्रांनो कौला लावूची आहेत, कारण आता पाऊस चालू झालो ना की आतमध्ये पाणी येत, त्याच्यामुळे मग कौला लावू गेला वरती, कारण पावसाचं पण वातावरण झालं आणि बारीक बारीक लागता पण हा. अगं वारो बिरो जाम सुटलो हा. मस्तपैकी आमचं सड्यावर घर आहे बघा. तर मंडळी पटापट ना लावूया, कौला पडलेली होती, कारण आता पाऊस पण येत, अं, पावसाचं जाम वातावरण झालं आहे बघा. तर पटापट लावून घेत आहो कौला, त्याच्यानंतर भेटूया तुमका. तर मंडळींनो हे बघा अशी फुटलेली कौला, त्याच्यातनं मग आतमध्ये पाणी जाता, तर ती बदलून टाकतोय. हे बघा नवीन कौला बघा, ह्याच्यातनं ना सगळा मग पावसाचं आतमध्ये पाणी जातं आणि वासं बिसं होत ना तर खराब होतात. हे बघा वासं बिसं पण होत तर खराब होतात, त्याच्यामुळे मग बदलून टाकतोय. मंडळींनो बघा इकडे सगळी कौला वाऱ्यान व- उलटवून टाकला ना, पटापट लावते, कारण पाऊस पण आता जोरात लागू लागलो आहे बघा, आणि वारो पण आणि गडगडता पण आता. मंडळी फायनली ना आपली कौला लावून झालेली आहेत घराची. बघा, इकडे पाठीमागे होती सगळी पडलेली. तर आत्ता जाऊया. तर पाऊस पडून पडून ना अं, कौला ना बुळबुळीत झाली आहेत, त्यामुळे हळूहळू चालवतं लागतं. तर चला मंडळी नंतर भेटू तुमका. उतरूया खाली, कारण शिडी पण नाही आणलेली आहे, तर इकडनं उडी मारूची लागणार वाटतं, बघू. चला नंतर भेटूया.
तर मंडळी फायनली दुपारचे चार वाजले आहेत आणि आम्ही इला इकडे धरणात इला. तर माझ्यासोबत पारस आणि साहिल पण आहे बघा, मुंबईवरनं इलेलो खास माणूस. तर तो म्हणतो जाऊया की कुर्ले का आपण धरणात. तर आम्ही इलाव तिघे जण आहो. तर बघा आता ह्यो कडो उतरवतो आमका खाली जाऊचा मित्रांनो. तर चला कडो उतरूया आणि खाली व्हाळात जाऊया, बघूया किती कुर्ले भेटतात ते. तर मंडळी हो बघा इकडनं व्हाळ येत आपलं, वरनं सड्यावरचा पाणी सगळा. तर थोडा थोडा इकडे इला पाणी. तर आता पाऊस दोन चार दिवसात मजबूत लागात. इकडे मस्तपैकी धबधबो आहेत, तुमका व्हिडिओ दाखवीनच. चल चल इकडनं आरामात उतरा. व्हाळातलं दगडी बघा केवढं होतं मित्रांनो, बेळा बिळा पण जाम होत. इकडे वाघा बिघांक राहूक मस्त चान्स हा. बघा हळूहळू यावा रे, नाही तर बेळा बिळात जशा खायच्या तरी. तर मित्रांनो ही धरणातली देवाची कोंडा.
म्हणजे
तर इकडे ना चप्पल घालून जायत नाही, त्याच्यामुळे मग आम्ही इकडनं जातो. तर ह्याच्या खाली एक बारकीशी कोंडा, तिकडे कुर्ले बिर्ले असतील, दगडी पलटून बघूया. तर इकडनं जाऊया. जाम जंगल झालेला, काठं बिटं बघून यावा रे,
काय
काटे बिटे बघून यावा. मंडळी फायनली पोचलो आम्ही कोंडीवर. साहिल येतात इकडनं, पारस इकडनं इलो. तर हे बघा इकडे जे दगडी आहेत ना ह्याच्या खाली कुर्ले असतात मित्रांनो. तर एक एक पलटून बघूया कुर्ले आहेत की नाही ते. गेल्या वर्षी जे मी नी प्रजो दिला होता ना तेव्हा जाम पकडला होता, कारण तेव्हा प्रजून म्हणत होतो की नसतील कुर्ले म्हणून, पण जाम कुर्ले भेटले होते. तर आता बघूया आम्ही तिघे येला, तर बघूया काय भेटतं की नाही आता. तर दाखवतो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघित राहा. तर मंडळी बघा इकडे कुर्ले हा, तर पकडल्यावर दाखवतो तुमका. हे बघा इकडे वळवळ करता रे. तर मंडळी फायनली आपली भवानी झालेली आहे, पहिली कुर्ली भेटलेली आहे. तर अजून बघूया किती कुर्ले भेटतात ते.
दिसत नाही रे.
चालू केलं. तर फायनली मंडळी चार कुर्ले भेटले होते बघा, बारीक बारीकच, काय काय मोठे भेटत. तर ही चांगली साईज हा. तर साहिलाने एक कुर्ली पकडला ना, ही बघा. तर डेंगे मोडून टाकतो, कारण नाही तर पिशवी फाडून टाकतील ना त्याच्यामुळे. हो, एवढे दगडी पलट लाव, चार कुर्ले भेटले. एक कुर्ली इकडे गेली मित्रांनो, मोठी होती.
मोठी.
तर साहिलना दगड पलटता, बघूया त्याच्याखाली कुर्ली हा काय. फारच फक्त बघू गेलो, अरे पकडी बिकडीत काय नाही.
कुठून निघणार दगड?
हो बाजूचो काढ ती, हो इकडचं, हो वालो तो तो हां हां.
हा
तर मुंबईचो माणूस हा, तेका आवड हा गावाकडची, पण कुर्ले बिर्ले पकडू तेका मजा येता. हा काय मित्रांनो बघा, साहिलान दगड पलटला ना, त्याच्यात कुर्ली होती. पकडता?
तेच बघतोय कुठे आहे.
पकडशी ना, बघ जमता का चावात बघा. डायरेक्ट हात घाल, ती बघ ती बघ साईड का
पाठून पकडले उचलले तर नाही जावत ना.
नाही ना चावणार. बघ तुझ्या माहितीवर पकड मस्तपैकी.
नाही पकड.
पकडलं, दाखव इकडं.
हम्म.
काय नाही करणार. हां पकड, बघा चावात
हा अशी अशीच दाखव.
अशीच दाखव.
अशी
अरे वाघ रे, एकच नंबर पकडला रे. मित्रांनो बघा पाचवी कुर्ली भेटली हा. टाक चल, डेंगे मोडून टाक, नाही तर पिशवी फाडून टाकतील. तर पारस का ना पिशवी धरू बांधलेलो.
तो वर आला बघ तो.
काय करतं, नाही येणार, चावणार नाही.
<laughs> वर इली वेगळाच काय तो वाटला.
काय वेगळा तुका वाटला, डेंगे मोडलेले तरी बी तर.
गेम पुढे लाग असं वेगळाच दिसला काही.
अरे दुपारपासून मग सत्तवलं कुर्लेक जाऊ कुर्लेक जाऊ आणि धरीन म्हटलं होतं ना काय रे. मित्रांनो ना पारस माका दोन वाजल्यापासून जाम सचवीत होतो, कुर्लेक जाऊया कुर्लेक जाऊया, झोपक पण काय दिला ना मित्रांनो. तर फायनली इला, पण ह्यो ह्यो काय माणूस का पकडीत नाही कुर्ले बिरले. माका जाम सांगा काय नाही की कुर्ले पकडीन म्हणू, काय पकडी बिकडीत नाही, फक्त थ- पिशवी धरूनच आहे बघा. साहिल एक नंबर काम करता मित्रांनो. हो बघा, दगडी बळ दगडी बिगडी पलटूचा काम करता आणि पकडता पण कुर्ल्या. मंडळींना हे बघा मोठी कुर्ली आहे इकडे. साहिल काय कर माहिती आहे, दगड पूर्ण काढून टाकतो तिकडनं, नाही तर त्याच्यात त्याच्यातच जायत राहावा एकसारखी.
सरकतोय दगड.
हम्म, हा
ही बघ ती बघ, एकच नंबर आहे. हे दगडाखाली जायत बघ, एकच डेंगू हा, पकड आरामात, डायरेक्ट पकड. ही बघ ही बघ इकडनं.
बघ बघ.
तर मंडळी ना ह्या दगडाखाली मस्तपैकी मोठ्या साईजची कुर्ली भेटली बघा, एकच नंबर हा. सहावी कुर्ल्या, सहा कुर्ले पकडला हे बघा, एक नंबर साईज नाही, मस्त भेटली ना साहिल.
तर पारस डेंग मोडलेलं पण कुर्ले का जाम.
मागे थांब.
तर मित्रांनो बघा सातवी कुर्ली हा. तर बारके बारके पण आहेत मित्रांनो, ते पण घेत आहो.
तोड.
हे बघा इकडे दाखवू, हे बघा बारके बारके पण आहेत. तर मंडळीनो बघा केवढा मोठा खेकडा भेटला, साडेसात किलोचा.
इथे नाही ना तेवढे मोठे.
पडला रे, पडला. हो का इकडं साडेसात किलोचा पडता झाला, एकसारखा पडता. तर पारस पकडता काय बघूया का, धर पकड बघूया. वाघच धरलं, दाखव. हा वाघच रे, सोडून द्या मित्रांनो, लय बारका आहे बघा. तर आठवी कुर्ली मित्रांनो बघा, साहिल पकडता खतरनाकमध्ये, लगेच काटियन काम करता, लगेच पटकन पकडता, काटिये काटियन दाबता कुर्ले का आणि लगेच पकडता. भारीच माणूस रे वाघ आगत.
ही बाहेर इली बघ, बाहेर इली बघ.
तर इकडे दगड पलटता बघूया. तर दगड पलटला ना कुर, अरे मोठी आहे मोठी आहे, सोडू नको. ही बघ ही बघ चापटवलं.
एकच डेंगेवाले.
एक एक हा एकच डेंगो, आरामात पकड, मस्त सायचा. ते डेंगे नको पकडू, डेंगरे नको पकडू, नाही तर पाळा तसेच आवाज हा. आरामात पकड. अरे एकच नंबर वाघच रे. तर मंडळी आठ कुर्ले पकडून झालेले आहेत आपले. तर जाम मजा येतात कुर्ले पकडू का. तर साहिल खतरनाकमध्ये पकडता कुर्ल्या. तर अजून दोन तीन दगडी पलटूया आणि घरी जाऊया. तर बघूया अजून किती भेटतात. आठ आठ भेटले ना बारस, आठ भेटले आहेत. चला बघूया. तर मित्रांनो नववी कुर्ली आहे बघा इकडे, एक नंबर साईज हा. अशी भेटो खय रे, पकड पकड नाही तर पाळात.
थांब, तिला एका जागेवर थांबवून ठेव.
आत्ता नाही पाळा,
दगड काढूया.
हा, दगड काढते मी.
आराम
पकडा दगड.
आरामात पकड. आवाज बघा, दुसरं वालं धरलं डेंगो. तर फायनली मित्रांनो नऊ कुर्ले पकडून झालेले आहेत. पकडणारो माणूस मुंबईवरून आणलेलो स्पेशल. ह्या माणसाक आणला होता बरा केला रे, पिशवी तरी धरता.
बघ, थांब. <laughs> थांब तर.
गुजकले होतं, गुजकले होतं,
जाम भिता रे, जाम भिता, जाम भिता यो माणूस.
नाही, काय करणार नाही मी.
अरे गुजकले होतं, गुजकले होतं.
मादी आहे, नर आहे.
नाही मांदी मोठी असली ना काष्टी तर मांदी, आणि बारकी असली तर नर.
हे असलं माझे मादी. दाखव ना असं.
तर ही कुर्ली नर की मांदी कशी ओळखायची ना, तर ही काष्टी जर मोठी असली ना तर मांदी असता, आणि छोटी असली तर नर असता.
मित्रांनो, फायनली दहावी कुर्ली पकडला नाही बघा. दहा कुर्ले झाले आहेत. चल डेंगे मोडून टाक. दहा कुर्ले पकडला. तर मंडळी फायनली दहा कुर्ले पकडला. तर आता घरी चालला.
ए, हे काय आहे रे?
तर साहिल, तुका मजा आली कुर्ले पकडू का?
हा हा. मधमाशी पण मोठी.
मजा आली ना?
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
नाही, ती काय नाही करणार. बारस, मजा आली काय कुर्ले पकडू?
हा.
नक्की?
हा.
परत कधी येऊया?
उद्या.
येऊया.
उद्या परवा जाणारच ना तू?
होय.
परवा तो घरी जाणार आहे, त्याच्यामुळे आज तो जाम माका सतवीत होतो की कुर्ले पकडूकच जाऊया. इकडे साहिल पण मुंबईवरून आलो, म्हटलं जाऊया मी तिघे. तर इला होता मस्तपैकी कुर्ले भेटले दहा एक. तर आता घरी जातो पटापट. तर घरी गेल्यानंतर तुमका मित्रांनो दाखवतो मी किती कुर्ले पकडला होते.
ह्याच्यात दाखव, ह्याच्यात दाखव, ह्याच्यात दाखव.
तर हे बघा, एवढे कुर्ले पकडला. तर मंडळी फायनली ना खेकडे बिकडे आपले पकडून झाले, मजा आली जाम. तर घरी गेल्यानंतर मस्तपैकी फ्रेश बीच झालं आहे, आंघोळी बिंगोळी करून मस्तपैकी आता सड्यावरती येईल आहे बघा. तर पाऊस लागलो ना तेव्हा इकडं पाणी साचलेलं आहे बघा. मधीच सकाळचं थोडंसं लागलो तर मस्तपैकी सड्यावरती आता प पाणी झाला. तर गोरवा बिरवांक आता सड्यावरच डायरेक्ट पाणी भेटता. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड करून टाकूया आता. तर व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.